नमस्कार मित्रांनो, Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या अठरा डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. बेडरूममध्ये चारुहास आणि आजी बोलू लागत असतात. तर लगेच चारुहास बोलतो आजीला, लगेच अक्षरा घर सोडून गेल्यावरती काही एक खरं नाही. जर आता अक्षरा घर सोडून गेली तर आता भुवनेश्वरीचंच राज्य येणार घरामध्ये. अधिपती बेंडोक माझं काही एक ऐकत नव्हता, थोडंफार तो अक्षराचं ऐकायचा. आता अक्षरा घर सोडून गेली तेव्हा आता तो कोणाचंच ऐकत नाही. आई साहेब आई साहेब म्हणून तो भुवनेश्वरीचाच पदर धरून फिरणार, असं सगळं आजी म्हणू लागत असते. चारुहासला लगेचच आजी म्हणते, अहो तसं काही एक होणार नाही जावई बापू. तर भुवनेश्वरी ही इतकी पण वाईट मुलगी नाही, मी तिला ओळखते चांगलं. मी तिला सगळ्याचा सांगण्याचा फार प्रयत्न करते पण ती ऐकत नाही. मी तिला अजून एकदा सांगून बघते. अक्षराला पण सांगण्याचा फार प्रयत्न केला पण ती काही एक ऐकत नाही कुणाचंच. आता ती काय करणार असं आजी म्हणू लागते. तर चारुहास म्हणतो, आता अक्षरा काही एक ऐकत नाही, आता काय होईल पुढच्या गोष्टीचं, फार टेन्शन आले मला. तर येथे सीन चेंज होतो. आता अक्षरा पटकन कपडे भरू लागते आणि बॅगमध्ये सगळे कपडे ठेवत असते. लगेच अधिपती म्हणतो, अहो मास्तरीनबाई तुम्ही का बरं घर सोडून जाताय? तुम्ही थोड्या दिवसाकरिता घरामध्ये थांबा ना, कारण आम्हाला तुमची पण गरज आहे आणि आई साहेबाची पण गरज आहे. पण अक्षरा म्हणते, तुम्हीच आम्हाला म्हणलं होतं ना घर सोडून जा, आता मी घर सोडून जाणारच. आता मी एक निर्णय घेतलाय, आता मी घर सोडून जाणारच आहे, मी कोणाचं काही एक ऐकणार नाही. असं म्हणून अक्षरा ताडकन उठून निघून जाते. खाली हॉलमध्ये येते तर अधिपतीला प्रचंड वाईट वाटत असते, कारण ते सगळे बोलण्याचा आणि आता अधिपतीला विचार करू लागतात. टेन्शनमध्ये कॉटवर बसून डोक्याला हात लावतो. तर अक्षरा खाली आल्यावरती विचारणा सोडून या घरामध्ये आलो तेव्हा अधिपती माझ्यासोबत असं वागतील असं कधीच वाटलं नव्हतं, असं म्हणून ती घराबाहेर निघणार असते. तर अक्षरा घर सोडून गेल्यावर मालिकेत काय नवीन ट्विस्ट पाहायला मिळणार हे खूप इंटरेस्टिंग आहे. तर मित्रांनो, यापुढील भाग पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत राहा Filmy Biography YouTube channel. धन्यवाद.